हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात आहे ना जरा उशिराच झाली, 6 जवळजवळ वाजले, तरी पण बाहेर आहे ना थोडंसं म्हणजे ऊन आहे आणि उजेड आहे. तर चला आज आहे ना थोडीशी एक रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी, जे की ना वेट लॉससाठी फार उपयोगात येते आणि त्या रेसिपीमध्ये जे आहे ना इन्ग्रेडियंट्स ते सर्व आपल्या शरीरासाठी पोषकच आहेत. तर त्यामुळे ना मी ती रेसिपी बनवत असते आणि खात असते, केसांनाही त्याचा बराच सारा उपयोग होतो. आणि वेट लॉससाठी म्हणायला गेलं तर वेट लॉस करताना ना आपल्याला त्यासोबत म्हणजे ती जी रेमेडी बनवली आपण ती पाण्यातून घ्यायची आणि त्यासोबत आहे ना म्हणजे व्यायाम पण करायचा, तर वेट लॉस पण आपलं लवकर होतं. तर चला अशी छान अशी रेसिपी तुमच्याशी मी शेअर करते.
बाजारात जो विकत मुखवास मिळतो ना तो आहे ना अशाच पद्धतीचा असतो आणि पचनसाठी ना हे खूप फायदेशीर असतं. यात आहे ना मी अळशी थोडी जास्त टाकते, कारण अळशी ना आपल्या वेट लॉससाठी खूप म्हणजे फायदेशीर आहे. तर 3 चमचे आळशी घेतली, 3 चमचे बडीशेप, 1 चमचा काळा तीळ, 1.5 चमचा ओवा, 1.5 चमचे जिरं आणि 2 चमचे आपलं पांढरं तीळ असताना ते घेतलं मी. तर धना डाळ पण टाकू शकता, पण इथं माझ्याकडं नाही आहे म्हणून मी टाकणार नाही. तर म्हणजे मी कसं धना डाळ आणली की यात मी मिक्स करून देईन. त्यानंतर आहे ना वेट लॉससाठी जर तुम्ही हे बनवणार असाल तर यात आहे ना दालचिनी पण टाकायची, एक साधारण 5 ते 10 ग्रॅम दालचिनी ना एवढ्यासाठी बस होऊन जाती. तरी ते ना सगळे पदार्थ आहे ना मी वेगवेगळ्या पद्धतीने असे भाजून घेते, कारण काही याला आहे ना भाजायला वेळ जास्त लागतो, काही याला कमी लागतो. आणि काळे तीळ तुमच्याकडं नसेल तर नाही टाकले तरी चालेल, तर माझ्याकडं होते म्हणून मी टाकले. आणि वेट लॉससाठी ना ताईंनो आपण ही पावडर आहे ना पाण्यातून घेऊ शकतो. म्हणजे पुढे मी सांगते आता मी काय करणार आहे. तर इथं आहे ना मी बडीशेप पण आहे ना छान अशी भाजून घेते, आळशी भाजून घेतली. आणि आळशीचे आहे ना आपल्या केसांसाठी पण बरेच सारे फायदे, म्हणजे आपण वजन कमी करण्यासाठी, केसांसाठी, सगळ्या गोष्टीसाठी या पदार्थाचा फायदा होतो ना, मग आपल्याला म्हणजे भरपूर सारे फायदे होणार आहे हे जर आपण खाल्लं तर. आणि अगदी आपल्या घरातल्या साहित्यातच हे सर्व बनवून होतं, त्यामुळं मी इथं बनवते आहे. आणि अगदी कमी वेळ लागतो, 10 ते 15 मिनटात सर्व काही भाजून झालं माझं. आणि एवढ्या कमी वेळात आपण ही साधी सोपी रेसिपी बनवतो. आणि विकत बाजारातून जो मुखवास आणतो ना आपण, त्याला पैसे पण खूप जातात, याला म्हणजे आपण हे घरी बनवतो ना याला पैसे कमी लागतात. त्यानंतर आहे ना हे बघा सगळं मी एकत्र केलं आणि इथे ना छोटासा काळ्या मिठाचा खडा घेतला, तो कुटून घेतला, त्यात थोडीशी हळद टाकली आणि एक घोटभर पाणी टाकलं. आणि थोडंसं आपण हे जे मिक्सचर केलं आहे ना ते परत तव्यावरती टाकून आणि हे जे हळद आणि मिठाचं पाणी बनवलं आहे ना हे याच्यात टाकणार आहे मी. तर तुम्ही म्हणाल हे असं मिक्स केल्यावर सादळणार नाही का किंवा ओलसरपणा येणार नाही का, तर नाही येत. आपण आहे ना हे परत आहे ना एक म्हणजे कमी गॅसवर आहे ना 5 ते 7 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आणि पूर्ण मोकळं मोकळं होऊन जातं मग चांगलं भाजल्यानंतर. आता ओलसर झालं आहे बघा आणि नंतर पूर्ण मोकळं होतं व्यवस्थित भाजल्यावर आणि कुरकुरीतपणा पण येतो. उरलेलं जे मिक्सचर राहिलं होतं ना ते ना मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून आणि बारीक करून घेतलं.
आणि जे अख्खं होतं ना ते मी तसंच ठेवलं. तर हे बारीक केलेलं मिक्सचर आहे ना आपण जेवण झाल्यानंतर गरम पाण्यातून घेऊ शकतो किंवा सकाळी उठल्या उठल्या अनाशे पोटे पण जेवण म्हणजे घेऊ शकतो आपण. तर त्याचा आहे ना आपलं वजन कमी करण्यासाठी खूप फायदा होतो. आणि हे मिक्सचर पण घ्यायचं आणि सोबत व्यायाम पण करायचा, जेणेकरून आहे ना आपल्या फायदा लवकर होईल. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या वेट लॉसवरती की तुम्ही काय बनवता ते आम्हाला पण बनवून दाखवा. तर हे ना आपली पचनक्रिया सुधारतं आणि यातले ना म्हणजे आळशी झालं किंवा तीळ झाले याचा आपल्या केसांसाठी किंवा आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत, त्यामुळं खाल्लेलं चांगलंच आहे. त्यानंतर आहे ना इथं संध्याकाळचा स्वयंपाक बनवायला घेतला. तर आज आहे ना मी राजम्याची भाजी बनवणार होते. तर राजमा व्यवस्थित धुवून घेतला, सकाळी भिजत टाकला होता, इथं व्यवस्थित धुवून घेतला आणि पाणी टाकून मीठ टाकून आणि शिजायला ठेवून दिला. तर राजम्याला कसं शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आहे ना म्हणजे एक 6 ते 7 शिट्ट्या मी काढून घेते आणि सोबतच इकडं पीठ मळून घेते. आज आहे ना अहो आणि सासूबाई ना गेल्या वावरामध्ये सायपण करायचं होतं ना त्यासाठी, तर ते पण व्हिडिओ आहे ना शूट केलेले आहेत, पुढे ह्या व्हिडिओच्या पुढे मी शेअर करते. तर वावरामध्ये जे सायपण केलं ना ते. त्यानंतर इथं बघा पीठ व्यवस्थित असं मळून घेते आणि पीठ चांगलं भिजलं ना तर आपल्या चपात्या पण खूप छान येतात. तर आज आहे ना राजम्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथं आहे ना मी मध्यम आकाराचे 2 कांदे उभे कट करून घेतले, सोबतच आहे ना 2-3 टोमॅटो पण कट करून घेणार आहे, कारण आपल्याला राजम्याचं जे मिक्सचर बनवायचं आहे ना त्यासाठी कांदा टोमॅटो लागणार आहे. आणि इथं आहे ना माझ्याकडं अद्रक लसूणची पेस्ट नाही आहे, तर मी काय केलं अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या सोलून घेतल्या आणि ते ना एका वाटीमध्ये टाकून आणि मुसळीने छान असं कुटून घेतलं आणि अद्रक लसूणची पेस्ट मग तयार झाली. त्यानंतर आहे ना इकडं कांदा आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात म्हणजे चांगली प्युरी बनवून घेतली. तर प्युरी बनवली ना तर ती परतायला वेळ लागतो, पण मग अशी प्युरी बनवली ना तरच आपल्या भाजीला म्हणजे टेक्चर छान येतं. तर इथं मी बघा अद्रक आणि लसूण कुटून घेते. त्यानंतर कढईत आहे ना 2 उगळ्या तेल टाकलं, त्यात जिरे मोहरी टाकलं, मोहरी चांगली तडतडू दिली ना तर भाजीला चव छान येते. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट होती ती थोडीशी टाकली आणि कांदा टोमॅटोचं जे वाटण बनवलेलं होतं ते पण छान असं परतून घेते आता तेलामध्ये. हे वाटण परतवण्यासाठी ना थोडासा जास्त वेळ लागतो, तर म्हणजे निवांत वेळ देऊनच वाटण परतवायचं. त्यानंतर आहे ना थोडासा राजमा मिक्सरच्या भांड्यात टाकून आणि त्याचं पण वाटण बनवून घेतलं, जेणेकरून आहे ना म्हणजे वाटणाला चव, वाटणचं म्हणजे रस्सा आणि जे आपला राजमा आहे तो बाजूबाजूला होत नाही. त्यानंतर इकडं वाटण परतलं आणि त्यात आहे ना लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग टाकून घेतलं. ते पण आहे ना छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आणि राजम्यासोबत आहे ना बरेच जण असं भात वगैरे खातात, पण मी काही भात बनवणार नाही आहे, राजमा आणि सोबत चपाती बनवणार आहे. मी थोडासा रस्सा जास्त धरला भाजीला, कारण आम्हाला कसं म्हणजे चुरून आवडतं आणि शेतात काम केलं की थकून जातं, त्यामुळं मग चुरून मुरून खाल्लं की बरं वाटतं. तर इथं भाजी शिजती आहे आणि अहो आणि आई आले गावावरून, तर त्यांच्यासाठी मी आता मस्त असं चहा बनवते.
चहा उकळला, चहा मी त्यांना दिला आणि त्यानंतर लगेच मी इकडे चपात्या करायला घेतल्या. तर इथं आहे ना रुई माझ्याकडून लाटणं घेऊन पळत होती आणि त्यातच आहे ना तिने बघा चपाती थोडीशी लाटली. मी लाटलेली होती तरी तिने एकदा लाटली आणि एक साईडनी पूर्ण अशी पातळ करून टाकली. तर तिला कसं असं म्हणजे मजाक मस्ती करायची म्हटलं की माझं काम चालू असलं की तेव्हाच तिला मजाक मस्ती जास्त सुचती. तर आज आहे छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी. तर त्यांना आहे ना आपल्या सर्व यूट्यूब परिवाराकडून आणि माझ्या सर्व फॅमिलीकडून आहे ना मानाचा मुजरा. तर आज 29 तारीख आहे, आजच तुम्हाला हा व्हिडिओ येतोय. त्यानंतर आहे ना इथं सकाळच्या चपात्या उरलेल्या होत्या दोन, तर त्या आहे ना मी तेलात मस्त अशा तळून घेतल्या आणि कुरकुरीत चपाती ना जेवणासोबत खायला छान लागते, असे कोरके होतात ना तशी. आमचे जेवण वगैरे झाले आणि इथं आहे ना मी सर्व भांडे घासून घेते. तर आज आहे ना थोडेसे भांडे जास्तच निघाले होते, कारण म्हणजे दुपारचे भांडे काय मी घासलेले नव्हते, आज चहा पाण्याचे वगैरे जे होते ते, त्यामुळं भांडे जास्त निघाले. आणि कुकर असलं की भांडे जास्तच असतात वाटतात आपल्याला, किती काही म्हणा. तर इथं सर्व भांडे मी घासून घेतले. आणि ताईंनो मागच्या आहे ना बऱ्याच साड्या व्हिडिओला तुम्ही खूप छान छान असं प्रेम दिलं, त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. तुमचे जेवढे मी आभार मानाल ना तेवढे कमीच आहे असं तरी मला वाटतं. त्यानंतर इथं बघा पूर्ण किचन आहे ना छान असं आवरून घेतलं आणि असं आवरलेलं किचन दिसलं की मनाला अगदी फ्रेश वाटतं. तर असं सगळं आवरून आणि रात्री आम्ही झोपत असतो. त्यानंतर आहे ना हे बघा अहो गेले होते ना रानामध्ये, तर तिथला हा व्हिडिओ आहे. एक दोन ओझे आहे ना हरभरा काढायचा राहिलेला होता, जो की हिरवा हरभरा होता. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असेल हरभरा काढायचा, तर तोच इथं आहे ना मग आता काढून घेते, मशीन आलं आहे त्यासाठी. जास्त काही नाही, एक अर्धीशी गोणी हरभरे झाले, पण मग ते वावरात ठेवून पण काय करणार आणि घरी आणून कुटत बसण्यापेक्षा आहे ना तिथल्या तिथं काढून घेतलं. आणि त्यानंतर इकडे आहे ना सायपंच खोदण्यासाठी मशीन आलं, तर इथं आहे ना आता खोदायला सुरुवात केली. आणि वावरामध्ये ना सायपन करायचं आहे, पण कसं म्हणजे सगळे कामं एकदमच होती नाही, तरी पण आता म्हणजे लक्ष देऊन आणि करून घेतलं तर आहे ना सायपनचं काम पूर्ण झालं बरं का. म्हणजे आपण म्हणतो ना आपण ठरवलेली एखादी गोष्ट कधीतरी म्हणजे लवकर पूर्ण झाली की छान वाटतं. तर इथं आहे ना खोदून ठेवलं आहे, पाईप जोडायचे आहे अजून आणि पूर्ण खोदलेलं असं आहे, अजून काही खोदायचं काम चाललं आहे, काहीतरी 3-3.5 असं काहीतरी फूट खोदलं. आणि इथं पाईप आहे ना थोडं दुसरीकडं होते, तर ते सर्व मग आणून आणि गोळा करता एका ठिकाणी. हे सायपनचं काम आहे ना एका दिवसात काही पूर्ण झालं नाही, तर पहिल्या दिवशी फक्त खोदून ठेवलं होतं. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर इथं आहे ना आता पाईपांची फिटिंग चालू आहे. तर शेतीचं कुठलंही काम आहे ना करणं सोपं नाही आहे. तर पाईप फिटिंग करताना पण आहे ना जर पाईप लीक राहिला तर परत मग सगळं खोदत बसावं लागतं आणि कुठं लिकेज आहे ना हे शोधत बसावं लागतं. तर इथं बघा पाईप म्हणजे एकात एक असे फिट करण्यासाठी इथं या सोल्युशनचा वापर करताय. तर ह्या सोल्युशननी ना म्हणजे पाईप एकमेकाला व्यवस्थित असा चिकटून जातो. तरी ते ना बराच वेळ गेला, म्हणजे जवळजवळ 3-4 तास गेलेच पूर्ण म्हणजे सायपनचे पाईप वगैरे फिट करण्यासाठी. आणि 2 दिवसात आहे ना हे सायपन पूर्ण झालं. तरी ते ना अहो शूट घेत आहे व्हिडिओचं आणि असं नाही की ते काम करत नाही आहे, त्यांनी थोडंसं शूट घेतलं कारण मग काहीतरी काम चालू आहे आपलं तर मग दाखवू असं. तरी तर बघा आता सर्व अशी पाईपलाईन फिटिंग झाली आहे. आणि त्यानंतर आहे ना मग परत त्या म्हणजे सगळी माती वगैरे टाकून द्यायची वा त्या खड्ड्यांमध्ये, असं काम चालू आहे. JCBनीच हे सगळं केलं. तरी ते ना ताईंनो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला आणि साहेबांचं काम आहे ना आज पूर्ण झालं, म्हणजे 2 दिवसाचं काम होतं हे सगळं काही. तरी तर बघा पूर्ण माती अशी ना सपाट करून दिली. आणि त्यानंतर ना इकडे चालू आहे नांगरायचं काम, तर नांगरून वगैरे झालं, पूर्ण झालं. आणि त्यानंतर मग घरी आले अहोन ते. तर पूर्ण व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केला, तर पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ना हे कमेंट करून सांगा.
तर चला ताईनो आणि दादांनो, घरातलं म्हणजे जेवण वगैरे झालं, सगळं काम आवरलं आणि आता झोपायची तयारी चालू आहे. 10 वाजले जवळजवळ. रुई अजून अशाच उड्या मारू राहिली इकडून तिकडे. हे बघा नुसतं पळायचं काम चालू राहतं. तिकडं लाईट बंद केले तरी पण तिला म्हणजे पळायचंच आहे. तर चला आता आजचा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला आणि कालच्या व्हिडिओला खरंच खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. आणि आजचा पण व्हिडिओ इथपर्यंत बघितला तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.